सुतारटीके ते रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्याने रामदास बाबूराव गुंजाळ यांच्या गोठ्यात घुसून शेळ्यांवर हल्ला केला आहे सात शाळांपैकी पाच शाळ्या जागीच मरण पावल्या तर दोन शाळांना घशाला धरल्यामुळे त्या वाचतील की नाही याची शाश्वती नाही असे डॉक्टरांनी सांगितले आहे वनपाल भानुदास शिंदे व रेस्क्यू टीमचे बबन निकम यांनी घटनास्थळी भेट दिली मी भाऊ बाबर गुंजाळे आमच्या सात आठ खेळ्या भरपाई आमच्या द्यावी नमस्कार माझं नाव जयेश गाडगे ऍक्च्युली आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी बातमी भेटली आम्हाला की इतिहासा जो भाऊ वाघाने हल्ला केला म्हणून आम्ही आलो होतो हे आपल्या हे आमच्या आमच्या शेजारीच आहेत आणि ऍक्च्युली घरची परिस्थिती थोडीशी आला की ते शेळी पालनाचा व्यवसाय करतात पण आता सध्याची कंडिशन जर बघितली तर या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये आता आमच्या मनामध्ये सरस हल्ले व्हायला लागलेत आता एक पंधरा मिनिटापूर्वी तर सात सात शेळ्या होत्या पाच शेळ्या मारलेल्या आहेत आता त्यांचा उदरनिर्वाह त्या गोष्टीवर चालतो आणि आता जर पाच शाळा म्हणाल्या तर उदरनिर्वाहाचं साधन त्यांचं बंद झालेलं दोन तर खूप बारीक शाळा त्यांच्याकडे आता उरलेल्या आहेत आणि जर बघायला गेलं तर उदरनिर्वाह त्या गोष्टीवर चालवण तीच गोष्ट आता हातात नाही म्हटल्यानंतर माणूस स्वतः समोरचा माणूस हा प्रॉब्लेममध्ये होतो तर शासनाने लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय घ्यावा आणि हे जे बिबटे आता सध्या आहेत त्या बिबट्यांचा बंदोबस्त तातडीने करावा ही शासनाला विनंती माझं नाव वनपाल भानुदास शिंदे कोणतरीमंडळ आ, या अधिकारी पदावरती मी या ठिकाणी काम करत आहे वनपाल पदावरती आणि माझं क्षेत्र पोतू आहे आता त्याच्या अंदर येणारी जेवढी गावं आहेत त्या गावामध्ये मी प्रत्येकाला ज्यावेळेस आम्ही अवेअरनेस करण्यासाठी फिरतो त्यावेळेस प्रत्येकाला हेच सांगत असतो की बा आपण जी जनावर आहे आपली बंदिस्त ठेवा आणि बंदिस्त ठेवल्या पद्धतीने लोक ऐकतात की नाही असं नाही परंतु आता जसं की या ठिकाणी आपण पाहतोय ही पाच सात जनावर जी लहान आहेत शेळ्या आणि त्यांची कर्ड वगैरे आहेत त्यांना बिबट्याने आता चावा घेऊन बरेचसे मृत्यू पडले त्यामध्ये हा बिबट्या एकतर मोठा नाहीये जो शिकारीचं पूर्णपणे ज्ञान नाहीये तोच बिबट्या असं करू शकतो याचा अर्थ हा कमीत कमी वय असावं वर्षाच्या आतमध्ये म्हणजे आठ ते नऊ महिन्याचा असा बिबट्या असावा आणि मादी जर असेल त्याच्या इर्द गिर्द मादी असेल आणि त्या संदर्भात मादीच्या बरोबर तो आतमध्ये मादी बाहेर असताना तो आतमध्ये आला आणि त्यांनी एक कृत्य केलेलं आहे पूर्ण वाढ झालेल्या बिबट्या अशी शक्यतो हरकत करत नाही तो केली तर काय करतोय एक बकर किंवा एक बक्ष्या आहे ते पूर्णपणे उचलून नेतो आणि बाहेर जाऊन खातो किंवा या ठिकाणी खातो जर त्याला इथं अडथळा नाही आला तर तो, तो पूर्णपणे इथंच खाण्याचा प्रयत्न करतो किंवा तो मारून त्याचं रक्त बंबाळ झाल्याशिवाय तो सोडत नाही परंतु ह्या बिबट्या नकळत शिकारीचं ज्ञान नसल्यामुळे त्यांनी हे केलेलं आहे आणि माझी सर्वांना एक विनंती राहील ज्यावेळेस तुम्ही लोक आम्हाला बोलवाल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी हजर राहू परंतु फक्त काय करा आम्हाला फोनवर माहिती मिळालीच पाहिजे आणि आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस फक्त थोडस शांततेने आमच्याशी कॉपरेट करावं जेणेकरून तुमचं सहकार्य भेटलं तर आम्ही प्रत्येक जागेवर तुमचे लोकसेवा नात्याने प्रत्येक जागेवर हजर राहून तुमची सेवा करण्याचा मोका घेतोय आणि आम्हाला हे अभिमान वाटतं की कुठंतरी शांत असेल वातावरण तर त्यावेळेस मात्र तुमचं सहकार्य असेल आणि एकमेकांच्या सहकार्याने जर कार्य झालं तर परत डिबट्या ज्या परिसरात आहे तो कुठेतरी बाजूला होण्याचा प्रयत्न होईल आणि आपल्याला प्रयत्न करता येईल एकमेकांच्या सहकार्याने ज्यावेळेस आम्ही पिंजरा लावतोय त्या पिंजऱ्यामध्ये प्रत्येक वेळेस वन विभागाला सांगितलं जातं किंवा भक्ष तुम्ही टाका परंतु कधी कधी ते आम्हाला दुर्लभ होतं किंवा मिळत नाही शेतकऱ्याकडून मिळत नाही किंवा एखाद्या बकरावाल्याकडून मिळत नाही किंवा आमच्याकडे नसतं त्यावेळेस जर शेतकऱ्यांना किंवा ज्या ठिकाणी ही घटना घडते किंवा ज्या ठिकाणी आपण पिंजर लावतोय त्या पिंजऱ्यामध्ये जर सहकार्य झालं तिथून तिथं भक्ष जर भेटलं तर इमर्जन्सी तो बिबट्या त्याच कालावधीमध्ये आपल्याला उचलून बाजूला घेऊन जाता येतं नाहीतर काय होतं मग बक्ष आज नाही टाकलं आणि वन विभागावरती आपण बोट ठेवतो आणि तो बक्ष आजचा दिवस लेट होतो कारण आमच्याकडून कधी कधी नाही टाकलं जात किंवा टाकायचा जरी प्रयत्न केला उशीर झाला तर ते बिबटेचा टाईम निघून गेलेला असतो असं होऊ नये याकरिता एकमेकाला सहकार्य करा आणि अशीच भावना व्यवस्थित राहू द्या शांततेत कोणतेही कार्य केलं तर मला वाटतं यशस्वी होत आणि या संदर्भात मी परत काही सांगणार नाही पण ज्यावेळेस आम्ही अवेअरनेस करतोय लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतोय गाडीवर व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप चालू असते आणि आम्ही तोंडी बी लोकांना सांगतोय ते ऐकून लोकांनी आपलं संरक्षण स्वतःहून करण्याचा प्रयत्न कारण का बिबट्या संपुष्टात येईल असं नाही आता प्रत्येक गावाखाने जसं आता तुम्ही ऐकताय आपले प्रतिनिधी उपोषण करतात किंवा आंदोलन करून सांगतात की एवढे बिबट्या असू शकतात आम्ही त्या गोष्टीला ना करत नाही परंतु एकमेकाचं सहकार्य असेल तर त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध करता येईल आपल्याला एवढं सर्वांनी लक्षात ठेवायचं आणि त्या प्रति प्रतिबंधासाठी एकमेकाला सहकार्याची भावना ठेवायची एवढंच मी सहकार्य तुमच्याकडून ना आता उदरनिर्वाहाचं साधन हा शेळी व्यवसाय आणि त्यांच्या तर ह्या शेळ्या वाघाने मारलेल्या तर ते त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता त्यांना भरपाई किती दिवसात मिळेल आता भरपाईसाठी आपण सांगू इच्छितो की भरपाई या ठिकाणावरून जर आपण कागदपत्राची पूर्तता व्यवस्थित केली आठ दिवसाच्या आत कागदपत्र सर्व आमच्या जुन्नर वहन विभागाच्या कार्यालयाला गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर जर अनुदान लगेच प्राप्त झालं तर महिन्याच्या ते अनुदान होतं नाहीतर तर कधी कधी आपल्याला दोन महिने वाटपावं लागते तीन महिने बी वाटपाव लागतं जस जसं आता पहिले प्रकरण आपले गेलेले त्यानुसार ते अनुदान वाटप केलं जातं आणि जशी आता आम्ही तुम्हाला सांगतो की कि शिर्डीची किंमत समजा तुमची पंधरा हजार असेल नाही तेच सांगतो शिर्डीची किंमत जर पंधरा हजार रुपये असेल परंतु पंधराचे पंधरा जर नाही मिळाले तर त्याच्या पंच्याहत्तर टक्के मिळते आणि आता शक्यतो मोठी पूर्ण वाढ झालेल्या शिवडीला दहा हजार रुपये तर कंपल्सरी मिळतो असं म्हणजे एक त्याचं रकमेच वसुलीचं तुम्हाला जे वसुली, वसुली करायची असेल किंवा आपण ज्यावेळेस तरतूद आहे त्याप्रमाणे जर जा आपण मागणी केली तर त्या अर्जानुसार आपल्याला ते करून घेता येतं आणि मी आता सांगितल्याप्रमाणे याचा अवधी असा आहे